नमस्कार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या फेरी अखेरचे कल आपण या ठिकाणी देत आहोत. पहिल्या फेरीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना 4977 मते मिळाली. तसेच त्यांना दुसऱ्या फेरीत 3639 मते मिळाली. तिसऱ्या फेरीत 5307 मते मिळाली. चौथ्या फेरीत 4470 मते मिळाले. असे एकूण चौथ्या फेरी अखेर 13,923 मते मिळालेले आहेत. तर आमदार विक्रमसिंह सावंत यांना पहिल्या फेरीत 4149 मते मिळाली. दुसऱ्या फेरीत 3014 मते मिळाली. तिसऱ्या फेरीत 3721 मते मिळाली. चौथ्या फेरीतसुद्धा त्यांना तेवढीच मते आहेत, 3721. असे एकूण त्यांना चौथ्या फेरी अखेर 10,884 मते मिळालेली आहेत. तर रवी तमनगौडा पाटील यांना चौथ्या फेरी अखेर 4209 मते मिळालेले आहेत. तर एकूण चौथ्या फेरी अखेर आमदार गोपीचंद पडळकर यांना 3788 मताची या ठिकाणी आघाडी मिळालेली आहेत. चौथ्या फेरीची आघाडी मिळाल्याचे समजताच भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांनी बाहेर जल्लोष सुरू केलेला आहे. काही गावे वगळता बऱ्याच गावामधून महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांना या ठिकाणी आघाडी मिळताना दिसते. अनेक कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केलेला आहे. चौथ्या फेरी अखेर मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी आघाडी घेतलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.